हैदराबादमध्ये बसून प्रसिद्ध संकेतस्थळांचा वापर करून गोव्याच्या पर्यटकांना कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या चार ठगांना गजाआड करण्यात उत्तर goa पोलिसांना यश आलंय. या ठगांनी हैदराबादमध्ये एका भाड्याच्या खोलीत आपला धंदा थाटला होता. तिथूनच काही तरुणींना बसवून ऑनलाईन पद्धतीनं ते पर्यटकांना गंडा घालत होते. जे पर्यटक संकेतस्थळाच्या माध्यमातून गोव्यातील व्हिला बुक करायचे त्यांनाच हेरून हे ठग गंडा घालायचे अशी माहिती समोर आली आहे. पर्यटकांना सावध करणारा हा खास डिजिटल रिपोर्ट. पर्यटकांनो, तुम्ही गोव्यात पर्यटनासाठी येत असाल आणि Booking.com सारख्या प्रसिद्ध संकेतस्थळावरून हॉटेल किंवा व्हिला बुक करत असाल तर हा रिपोर्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण चार ठगांनी हैदराबादमध्ये बसून अशाच संकेतस्थळांच्या प्लॅटफॉर्मचा वापर करून एक दोन नव्हे तर तब्बल 500 पर्यटकांना गंडा घातला असून त्यांच्याकडून कोट्यवधी रुपये उकळल्याचं समोर आलंय. चंदीगडचे पर्यटक पंकज धमानी यांनी Booking.com या संकेतस्थळावरून हणजूण भागातील रुबी नावाचा व्हिला बुक केला होता. त्यासाठी त्यांनी आगाऊ 20,000 रुपये अदा केले होते. पण ते जेव्हा हणजूणमध्ये आले तेव्हा तिथं कुठलाच व्हिला नव्हता. त्यानंतर त्यांनी बुकिंग साईटवरील फोन क्रमांकावरून संपर्क साधला असता त्यांना कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर पंकज यांनी हणजूण police स्थानकात तक्रार दाखल केली. हणजूण पोलिसांनी FIR नोंदवून तपास काम सुरू केल्यानंतर हे काम गोव्यातून नव्हे तर हैदराबादमधून सुरू असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानुसार उत्तर goa पोलिसांनी सापळा रचला आणि हैदराबादमध्ये जाऊन चौघांच्या मुसक्या आवळल्या. सय्यद अली मुख्तार, मुहम्मद फिरोज, मुहम्मद अझरुद्दीन सैफ आणि सौरभ दुसेजा अशी या संशयितांची नावं आहेत. या ठगांनी 2022 साली हैदराबादमध्ये एक मालमत्ता भाड्यानं घेऊन तिथं ऑफिस सुरू केलं होतं. शिवाय अनेक बँकांमध्ये खाती उघडली होती. या ऑफिसमध्ये काही तरुणींना ऑपरेटर म्हणून नियुक्त केलं होतं. त्यांना ग्राहकांना कसं पटवायचं याचं पूर्ण ट्रेनिंग दिलं होतं. याच ठगांनी Booking.com यासारख्या सुप्रसिद्ध बुकिंग प्लॅटफॉर्मवर त्यांच्या त्रुटीचा गैरफायदा घेऊन गोव्यात अस्तित्वात नसलेल्या विलांची यादी जाहीर केली होती. गोव्यात अस्तित्वात नसलेल्या विलांच्या जाहिराती, त्यांचे दर आणि खोल्यांचं विवरण प्रदर्शित केलं होतं. Booking.comवर या ठगांनी असा काही प्रकार सुरू केल्याचं कंपनीच्याही लक्षात आलं नाही. अशा प्रकारे गेल्या 2.5 ते 3 वर्षात तब्बल 500 पर्यटकांना गंडा घालण्यात आला आहे. police त्या पीडित पर्यटकांशी संपर्क साधून चौकशी करत आहेत. दरम्यान गोव्याच्या पर्यटन व्यवसायात परप्रांतीय टोळ्यांचा असा शिरकाव हा चिंतेचा विषय बनला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.